बघा, प्रश्न आहे एचे 9% बरोबर 171, तर ए बरोबर किती? तर बघा, ए गुणेला चेचा अर्थ होतो गुणेला 9 आणि भागेला होते 100 बरोबर किती? 171. तर बघा, ए बरोबर 171 गुणेला 100, इकडे गुणेला आहेत म्हणून तिकडे भागेला आहेत म्हणून तिकडे गुणेला जातील आणि 9. आता या 9ने भाग द्यायचा, 9 1 9, बघा 9, त्यामधले 8 उरले आणि हा 1 81, 9 9 9 9 81, म्हणजे 19चा भाग गेला. आता 19 गुणेला जर 100 केले तर ए बरोबर काय येईल? 1900. हे आहे आपले ॲन्सर.